गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. आता सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील कडेपठार चौकातील श्री भगवान विश्वकर्मा उद्यान व खंडेराव महाराज क्रीडांगण श्रमिक नगर परिसरात उभे असलेल्या चारचाकी गाड्यांच्या काचा अज्ञात समाजकंटकांनी तोडफोड करत मोठं नुकसान केलं आहे. त्यामुळे गुन्हेगारी रोखणे नाशिक पोलिसांपुढे मोठं आव्हान आहे. याबाबत अधिक माहिती अशी, श्रमिक नगर भागातील विश्वकर्मा उद्यान व खंडेराव महाराज क्रीडांगण उभे असलेल्या चारचाकी वाहन, Maruti van, school van, Skoda गाडी अशा लावून सर्वजण व्यवसाय व नोकरी निमित्ताने कामावर जात असतात. रात्रीच्या सुमारास घराच्या आवारात उभ्या होत्या. याचाच फायदा घेऊन अज्ञात समाजकंटकांनी या गाड्या फोडल्या आहे. त्यामध्ये जवळजवळ 11 ते 12 गाड्या फोडल्याची घटना घडली आहे. तेथील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार 3 इसम हातात कोयता व लोखंडी गज घेऊन गाड्याची तोडफोड केली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या अज्ञात समाजकंटकाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कल्पेश कांडेकर यांनी केली आहे. तसेच त्यांनी बोलताना सांगितले, 8 तासात आरोपी अटक झाले नाही तर सर्व नागरिकांना घेऊन सातपूर पोलीस स्टेशन समोर आंदोलन करू असा इशारा यावेळी त्यांनी Lokshastra Newsशी बोलताना दिला आहे. दरम्यान या प्रसंगी कविता कांबळे, सुनंदा वाघ, अंबिका धोत्रे, निर्मला रत्न मोरे, मनीषा बोरसे, लता अस्वले, संध्या कांबळे, पूजा घोडके, राणी वाघ, चंद्रकला धोत्रे, विक्की कांबळे, ललित वाघ, बाळा कांबळे, राजेश पवार, दिनेश वाघ आदी नागरिक उपस्थित होते.
आज श्रमिक नगरची परिस्थिती पाहता ही गुंडगर्दी, जसं की आता ती मुघलशाही जशी चालू झाली होती तशी आता परत श्रमिक नगरला चालू झाल्यासारखं आता वाटायला लागलेलं आहे. 8 दिवस झाले, 10 दिवस झाले का प्रभागातल्या गाड्या फोडल्या जातात. श्रमिक नगर झालं, अशोकनगर झालं, या भागात वारंवार हे सत्र चालू आहे. पोलिसांचा त्यांच्यावर वचक राहिलेला नाही. आज शाळेच्या मुलांची व्हॅन फोडण्यात आलेली आहे. आता हा एक मुलगा आहे, हा गाडीवर ड्रायव्हर आहे, आता त्याच्या पगारातून पैसे कट होणार आहेत. आज तो कंपनी जायला सुद्धा नाही म्हणून राहिला, कारण कंपनी काय आला तर त्याचा पगार कट होणार आहे. तरी पोलिसांनी जर ह्या सगळ्या आरोपींना जर एक 5 ते 7 तासामध्ये पकडलं नाही तर हे सर्व स्थानिक नागरिकांना घेऊन मी तिथे पोलीस स्टेशनला आंदोलनाला बसणार आहे. कारण की ह्या घटनांना कुठेतरी आता आळा बसला पाहिजे. वारंवार 8 दिवसांनंतर तुमच्या अशा घटना घडतायत आणि लोकांची मुजोरी वाढत चाललेली आहे, की कुठेतरी थांबले गेले पाहिजे. पोलिसांचा वचक वाढला पाहिजे आणि हे जे काही ओपन स्पेस आहेत, मंदिर आहेत, तिथे पोलिसांनी QR code लावून तिथे गस्त वाढवला पाहिजे. मान्य पोलिसांकडे पोलीस कमी आहेत, पण मग त्याच्यासाठी पण सर्वसामान्य सर्व जनतेला जो न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी प्रत्येक चौका चौकामध्ये जे काही ओपन स्पेस आहे, मंदिरं आहेत, इथे दारूचा अड्डा सुद्धा झालेला आहे.
पोलीस जरी नाही ना झाले, ऐक ना, इकडं कुलूप लावून घेतलं पाहिजे.
इथे पुढे पोरं दिवसभर पुरं दारू प्यायला बसतात, मुली घेऊन बसतात, तरी पोलिसांचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. तरी आता एक 5 ते 7 तासामध्ये जर हा विषय मार्गी लागला नाही, त्या आरोपींना अटक झाली नाही, ते सर्व समस्त श्रमिकनगर वासियांना घेऊन मी पोलीस स्टेशन आंदोलनाला बसणार आहे.
या ठिकाणी एक गाडी लावलेली होती, त्या गाडीमध्ये अक्षरशः दारूच्या बाटल्या आणि कॉन्डम सापडलेले, काय सांगणार आहे?
मग मी तुम्हाला इतकं तेच सांगितलं ना, ह्या भागामध्ये श्रमिक नगर हे डायरेक्ट असं UP Bihar सारखं झालेलं आहे. ज्याला वाटेल तो मनमानी कारभार करतोय. आता इथं देवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथं सुद्धा तुम्हाला निरोधचे पॅकेटच सापडतील.
एवढी घाण परिस्थिती तिथे, ते मंदिराच्या जाळ्या सुद्धा काढून येत आहेत. एवढी लोकांची हिंमत वाढलेली आहे, म्हणजे पोलिसांचा कुठेतरी वचक राहिलेला नाही या लोकांवर. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, 5 ते 7 तासामध्ये हा विषय कुठेतरी त्यांनी मार्गी लावावा, नाही तर मग आम्ही सर्व श्रमिक नगरवासियांना घेऊन पोलीस स्टेशनला आंदोलनाला येऊ.
मावशी, काय सांगणार, या ठिकाणी नेहमी गाड्यांची तोडफोड होती, काय सांगणार तुम्ही?
तोडफोड होती, मुलींना छेडछाड करता, इथं तिथं टवळके जमता, दारू नशा बिशा करता आणि येऊन रात्री 11:45च्या दरम्यान इथं गाड्याची तोडफोड केलेले. माझ्या मुलांनी बघितलं, मुलगा बघितल्याच्या नंतर त्याचा पाठलाग केला, पण तो निघून गेले. 3 मुलं होते, त्यांच्या हातात कोयते दांडे हे त्यांच्या हातात शस्त्र होतं.
पोलीस प्रशासनाला आपण या माध्यमातून काय आव्हान करणार?
आम्हाला तर आमचे हे संरक्षण पाहिजे, आम्हाला गिरस्ती पाहिजे जास्त, आम्हाला आमची सेवा करायला पाहिजे.
संरक्षण पाहिजे, संरक्षण पाहिजे आम्हाला.
लेडीज मुली कुठे बी जाता, आता रात्रीच येऊन आमच्या इथे एवढ्या गाड्या फोडल्या त्या. आज माझा मुलगा एकटा धावून त्यांच्या मागे गेला, त्यांच्या हातात कोयते होते, दांडे होते. जर मुलाला माझ्या लागलं असतं तर काय केलं असतं?
हे जर लवकरात लवकर बंद झालं नाही तर आपला पुढचा
बंद व्हायला पाहिजे.
बंद व्हायला पाहिजे.
पावित्र्य काय
सामान्य लोकांनी कसं काय नागरिकांनी
कसं जगायचं मग, कसं जगायचं?
कसं जगायचं सामान्य?
मुलं आमचे रोज 8 घंटे ड्युटी करता, घरी येता, हे असे धंदे करता, लोक येऊन दारू पिऊन गांजा पिऊन काय करता इथं?
त्याच्यामुळे?
काढावं लागल, काढावं लागल, काढावं लागल.
काढावंच लागणार आहे. काही दिवसांनी जास्त जर नुकसान होत राहिले नागरिकांचे तर करावंच लागणार.
जास्त जर नुकसान झाली तर आम्हाला काढावं लागल.
आणि मुलं सेकंड करून येतात, नाईट करून येतात, 12 वाजता येतात, रात्रीचे
रात्रीच अडवता, त्यांच्याकडून पैसे बिशे घेता काढून, हानमार करता त्यांना.
अडवता.
आरोपी लवकरात लवकर अटक व्हावी म्हणून आपण काय आव्हान करणार?
अटक व्हायला पाहिजे त्याला, अटक होऊन आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे.
व्हायला पाहिजे आता.
काढू आम्ही, नाही लवकर सापडलं तर आम्ही मोर्चा काढू, लवकरात लवकर मोर्चा काढून टाकू, नाही तर आम्हाला नाही सापडले मुलं तर ती.
नाही, लवकरात लवकर जर ते हे घेतले नाही ना केस तर आम्ही मोर्चा काढू. परिसरामध्ये सध्या खूपच गुंडगर्दी वाढलेली आहे. नागरिकांना राहण्याची मुश्किल झालेली आहे. भरपूर ठिकाणी टोळ भर असे रात्रीचे फिरतात, नुकसान करतात. आमच्या गल्लीत असे 2-3 वेळेस नुकसान केलेली आहे. 2-3 वेळेस कंप्लेंट देऊन पण पोलिसांनी घरातनं मोबाईल बी चोरी गेलेले आहे आणि भरपूर वेळेस तक्रार करून बी आमच्याकडे जास्त ग्रस्त वाढवले नाही.
घरातनं मोबाईल चोरीला गेलेला आहे.
तरी पोलिसांनी याची काळजी घ्यावा आणि आमच्या परिसरामध्ये पोलिसांची ग्रस्त वाढवावा आणि काळजी घ्यावा. प्रत्येक नागरिक कष्ट करून पोट भरतो, एवढी नुकसान प्रत्येकाची झाली नाही पाहिजे अशी मी पोलिसांना विनंती करते. त्यांनी लवकरात लवकर आमच्या इथे लक्ष द्यावा.
ठीक आहे. श्रमिक नगरमध्ये वारंवार गाड्या फोडण्याच्या घटना घडल्या आहेत, काय सांगणार तुम्ही?
सर, रात्री 11:30-12च्या दरम्यान अज्ञात विस्माकडून व्यक्तींकडून या गाड्यांच्या काचा फोडलेल्या आहे. तरी पोलिसांनी काही वचक ठेवायला पाहिजे या तरुणांवर. पण मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे, तरी पोलिसांनी काहीतरी मोठी कारवाई केली पाहिजे.
किती गाड्या फोडल्या आहेत?
4 गाड्या फोडल्या सर इथं.
साहेब, श्रमिक नगर, पाटणकर बाबा देवी मंदिराजवळ खंडेराव मंदिर. माझी पहिली पण आता तीन गाड्या, तीनदा माझी गाडी फुटली होती ना, आता पण चार गाड्या फुटल्या, त्यात माझी पण गाडी आहे. आणि आताच नाही, हमेशा होतं हे असं. आज पहिलीच वेळ नाही या गाडी अशा गाड्या फोडायची. आणि इथं पोलिसांची वचक काय, कोणाचीच वचक नाही. तर पोळ्या पण असे दारू पिऊन इथं बसता उठता, पोरींना पण त्रास होतो, बाया पण इकडे यायला घाबरता, सगळ्यांचंच हे आहे.
त्या आरोपींवर कडक कारवाई म्हणून आपण काय आवाहन करणार?
काय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आता आमच्या सारखं काय सांगणार हे? पोलिसांना किंवा कोणाला, सगळ्यांना समजलं पाहिजे. इथलचे जे मोठे मोठे लोक आहेत त्यांना समजलं पाहिजे का आम्हाला.
हे आता गोरगरिबाचं नुकसान झालेलं हे कोणी कोणी भरपाई करून द्यावं? प्रत्येक वेळेस काचा फोडणार ते गरिबांनी पोट भरायचं काय नुकसान भरपाई हा आता हे आमच्या कंपनीच्या गाड्या आहे, हे कोणी भरून द्यायच्या कंपनीच्या गाड्या?
ते उभे आहे ना, गाड्यांच्या काचा फोडतय, त्यांना काय भेटतंय ते फोडून? आणि माझी तर माझी बी गाडी नाही, दुसऱ्याची गाडी 2 दिवसासाठी आणली, माझ्या गाडीच्या तीनदा काचा फोडल्या त्याच्या पहिले.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.